राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आता आपण भात लागवड सुरुवात केली, म्हणजे आवणीला सुरुवात केली. थोडीशी उशिरा झाली कारण आहे ना आपला रोपच बारीक होता आणि आपली वावराई जुरेची आहेत ना, म्हणजे पाऊस जास्त असला का जास्त पाणी राहत आहे. तर चला असो, तर मग आज म्हणजे माणसं पण मजूर भेटते नाही, पण आज आपल्याला माणसं भेटलेत. किती माणसं येणार आहेत आज?
येणार पाच सहा मग किती येणार?
पाच सहा येणार आहेत मग बाहेर गावावरून, म्हणजे आदित्यचा मामा आणि त्या. तर चला आता त्या माणसं येतात तोपर्यंत मग मी जातो खाली.
हा मग पुढं म्हणजे थोडा मेरा कडाव काढल्यावर.
हा मी राखडा त्या गावात आहे त्या उपटून टाकतो आणि मी रोप खाण्याला सुरुवात करतो तोपर्यंत, आहे का नाही?
हा
मग ते येतील तोपर्यंत, मग ते आली का मग त्या दिल खायला लावून दिल्या.
हा हा.
चला मित्रांनो मग आता मी चालू आहे आणि पाऊस पण भरपूर आहे आणि वारा पण भरपूर आहे. पा वारा, थोडासा पाऊस आणि राऊंड राऊंडमध्ये असा ऊनही पडतोय. चला आता माणसं यायचा टाईम झाला आहे, मी निघतो खाली आता. वजं वजं जाम गारायला लागत आहे.
गार म्हणजे जास्त वार आहे का नाही आज?
वारा आहे, राऊंड राऊंड ऊन पडतो, पण मग सारखं पाणी येतोय ना, ते वाऱ्यामुळेच गार राहत आहे. पण मग मग आता जर्किंग घेतो घालून आत आणि ह्यावरून घालतो असा ह्या रेनकोट.
वारा आणि पावसन.
हा म्हणजे पावसाचा बेव नाही आणि वाऱ्याचा नाही, पहिला वारा देऊ वाढू दे घर घर.
हा हा. पत्र उडायचा बी वाटाता माणसाला.
आता एकदम पॅक हे घ्यायचा वरून म्हणजे मग हे नाही भारी आहे ना,
लय भारी म्हणजे त्या
किती पाणी आलं तरी काही बेव नाही.
पाणी न वारा असला तरी त्याला बेव नाही ना.
ह्या उफाडला घातला काय नाही, बरोबर आहे बरोबर आहे.
नाही नाही.
तर मग आता माणसं येतात तो मी जातो पुढं, मग आली का ती खायला ना.
हा हा तर जा मग पुढं मेरा कडा कुठं रोप बीप खाण्यास सुरुवात करा.
चला मित्रांनो आता निघतो हळूहळू मी. आणि पावसामुळं पूर्ण जमीन अशी उपळून गेले आणि या रस्त्यामध्ये पहा इकडं असा फार जमिनीतून उपळा निघालाय. पहा किती मस्त पाणी निघत आहे जमिनीतून, एकदम स्वच्छ. आणि मित्रांनो आमच्या भागातली ना बरीचशी भात लागवड अजून बाकी आहे, कारण म्हणजे ज्या गरीब भात आहेत ना मोठाली वावरा ते पण अजून पाठीमागे येते. आणि मध्यंतरच्या काळात काय झालं होता का पावसानं थोडी विश्रांती घेतली होती आणि मग त्याच्यामुळं महाडाण क्षेत्र आहे ना त्याच्यातलं पाणी आटून गेला होता, मग ती भात लागवड खोळंबली होती. पण आता भरपूर पाऊस झाला आहे, त्याच्यामुळं सगळीकडे पाणी आलं आहे, मग ते पण भात लागवड आता चालू झाल्या ती. आता आपली पण एक दोन दिवस म्हणजे चालणार आहे, कारण मध्यंतरी माणसं पण नव्हती भेटली, आपला रोप पण आखूड होता. आणि आता आपण आहे ना आज जपानी पद्धतीनं म्हणजे दोरीमध्ये भात लावणार आहेत, ती एक आता तंत्रशुद्ध पद्धत निघाली, तर ते पण एकदम उत्कृष्ट लागवड राहते. हो आता माणसं काय म्हणतात, जास्त माणसं जर असली तर आपण त्याच पद्धतीने लावणार आहे ती. चला ते पण ह्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला दाखवणार आहे. चला आता वावरा पण जाम फुल भरली होती, कारण आता पाऊसच तेवढा झाला आहे, पूर्ण जुरं चालू होतं आणि जास्त जुरं जर चालू झालं ना मग पुन्हा भात लागवड करता येत नाही. आणि हे जे जुरं आहेत ना हे पूर्ण असं बंद होऊन गेलं होतं, पण आता हे पुन्हा एकदा खळखळून व्हायला सुरुवात झाली.
आणि ह्या ज्या वावरांच्या सांडी येते यांचा पण पाणी एकदम बारीक होऊन गेला होता. आपण वावरात तुंबून ठेवली होती, असं वाटत होता का आता पाणी आटून जाईल, पण आता ह्या सुद्धा एकदम मोठाले असा वाहत आहेत पहा, भरपूर पाणी आता. आणि वावरासुद्धा एकदम अशी फुल भरल्यात. आपण तुंबून ठेवली होती कारण पाणी आटायची शक्यता होती ना, पण पाऊस झाला भरपूर. पहा एकदम तळ्यासारखी वावरा भरून ठेवल्यात आपण आणि एकदम स्वच्छ वावरा, एकदम अशी मशागत करून ठेवली. फक्त आता लागवड बाकी आहे. आणि ह्या ज्या खालचा वावर आहे ना तिथं आपण थोडासा भात लावला आहे. त्या भाताचं आहेत ना शेंड दिसतात पहा, आणि असा ओट जो आहे ना तिकून त्या भात पूर्ण बुडून गेला आहे, कारण मग पाणीच भरपूर आहे ना, एकदम थोडं थोडं शेंड दिसतात पहा. तर चला मित्रांनो, आता आपण वावरामध्ये पोहोचलोय त्या रोपाजवळ. आता एवढं रोप आपल्याला खणून घ्यायचे, म्हणजे ते रोप उपटून घ्यायचे आणि काल बाकीचं खणलंय. तर आता माणसं जोपर्यंत येत होती तोपर्यंत आपण थोडासा हे रोप उपटायला सुरुवात करू. आणि माणसं पण आता भरपूर आल्यात ह्या पहा. आणि ह्या सगळी बाहेर गावची माणसं आहेत, शेनीची, आणि दोन चार बाया आहेत, बाकीचे गडी येते. आणि मग आता मी एकटाच होतो, पण आता एवढी माणसं आल्यामुळं आता ह्या रोपाला काही टाईम नाही लागणार. साधारणतः एक ते दीड तासामध्ये अख्खा रोप आता आपल्याला बाहेर उपटून फेकायचे पहा. आणि पहा पाहता पाहता एक ते सव्वा तासामध्ये अख्खा रोप खणलाय, फक्त थोडा राहिला आहे, कारण माणसं जवळजवळ बारा तेरा माणसं आहेत ती, आणि एवढं मोठं मागं पडलं ती, बाकीचं आपण तिकडं बांधव टाकेली ती. आणि आता मग एवढं झाला का आपला चिखल तर पूर्ण होय रे, तो तर मी आपल्याला दाखवलाच होता, मामांचा आवत होता. मग आपण जपानी पद्धतीनं म्हणजे दोरीमध्ये लावणार आहेत. आता ते कशा पद्धतीनं ते पण आपल्याला मित्रांनो व्हिडिओमध्ये पाहायला भेटणारच आहे.
मी आमचा जंगलात आधी आवणी चालू आहे. हा गोगाजी आठवले, हा जंगलाचा साडभाऊ
तर अशा प्रकारे आता त्या रोपा पूर्ण खणून झाल्या ती, म्हणजे एकच रोप होता आपला. आणि मग आता भात लागवडीला सुरुवात झाली म्हणजे आवणीला. तर आता मग एवढी माणसं आता आता ही दोरीमध्येच लागवड चालू आहे. तर रामदासला पण आज सुट्टी असल्यामुळं मग तो पण सहकार्य करतोय, कुडवण्यांना खणतोय इकडे तिकडे पहा.
रामदाजी आवणी चालू आहे आता सध्या. रोप खणून झालं ना, आता आवया सुरुवात केले. अशा अशा दोरी आवणी चालू आहे ती. नऊ इंचाचा अंतर आहे दोरीचा.
आणि एवढी माणसं एकाच गावची आणि एकाच टोळीमधली असल्यामुळं मग एकमेकाशी टिंगलटवाळी करून हसून खेळून मस्तपैकी काम करते ती.
तो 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 मोरक्या मुसलवाला मोरक्या दाखवा.
आणि हसून खेळून काम होत आहे मित्रांनो. आणि दिवस पण कुठं जातोय तर कळत नाही, म्हणजे थकवा आल्यासारखा काही जाणवत नाही. तर आता मस्तपैकी या दोरीला लावायचं काम चालू आहे. दोरी धरायला दोघं जण लागतात आणि दोरीचा असा अंतर राहतोय नऊ इंचाचा सांगितल्याप्रमाणे पहा, दोन चुडामधील अंतर नऊ इंचाचा राहत आहे. आणि एकदम रपसप अशी भात लागवड चालू आहे. आणि ही लागवड अतिशय उत्कृष्ट राहते मित्रांनो, फक्त हिला गोळीखत टाकावा लागतोय.
आण रामू, आण.
आणि इकडे एक म्हणजे जे दाजे आहेत ते दो एक काठी म्हणजे असं त्यांच्याकडं दोरी गुंडाळलेली राहते. इकडे एक ह्या कडाला काठी धरून आणि त्या कडाला एक, आणि दोरी ही अशी एकदम ताईट धरते ते पहा. आणि मग मधली माणसं त्या ज्या खुट्या राहतात म्हणजे नऊ इंचाच्या मधला, त्या प्रत्येकजण असं वाटून लावते ती. म्हणजे मध्ये पण जास्त माणसं लागत आहेत, म्हणजे आवणी पण रपसप उरकते. रामदास त्याली मूठ पुरवतोय त्या रोपाचं, रामदास पण मस्त सहकार्य करतोय.
तेव्हा बरोबर कार्यक्रम आपला होता रात्री.
तर मित्रांनो आपला ह्या वरचा वावर आता लावून झालाय, अजून दोन बाकी आहेत. हे बा पूर्ण जपानी दोरीमध्ये लावलाय, हे बा लाईन दिसतात एकदम. तर आमचे गोरख दाजी ते दाजी आता सव्वा तीन वाजले, किती होतील अजून?
दोन्ही वावर होतील आपल्याला.
हा पाहू होईल तेवढा एवढा होईल ना
नाही नाही होणार. हा मग
पाच वाजेपर्यंत नाही जायला.
बाबा? तू गुरांक आहे का?
हा हा नाही वावरा लावून जाणार आम्ही.
आणि मग काय
त्यांची आली गेल्या वर्षी लावून गेलो होतो, यंदाही लावून जाणार आम्ही. असं आहे जाणारच नाही.
नाही होईल काय व्हायचं त्या मर द्या.
नाही नाही होईल काय व्हायचा नाही. आमचा असा म्हणणं राहत आहे, एवढा लांब आलोय
हा
हा मग कामा करता
कायसाठी येतोय माणूस.
नाही पण मग खणन असते ना, मग इझी झाला असता.
खरं नाही मग झाला
मग आता एवढ्या तर लावून गेलो असतो. मग
लावून मोकळी एवढ्यात लावून मोकळी.
तर
आलो किती वाजता आम्ही? बारा वाजता.
हा बरोबर. नाही काय नाही होईल, जाऊ द्या. तर आमच्या चुलते ती बाबा गुरांक आहे का तू?
हा दुरांत
मशीन शेळ्यात ना?
हे इकडे म्हशी लावल्या त्या या बाबळी खाली.
हा इकडं म्हशी आहेत पा, या बाबी खाली म्हशी आहेत. तर चला आता ह्या वावर लावून झालाय, आता माणसं गेल्यात खाली. तर मग आता रामदास यायला ठेवलाय, म्हणजे सांगितलंय शिया ठेवायला. तर आता शिया पण माणसाली वरून येईल. थंडी वाजले का हो?
हा मग आता थंडी राहणारच आहे.
आणि
थंडी हा पाऊस आहे मग थंडी
आज पाऊस आहे म्हणलो आता.
आणि पाऊस पण चालू आहे. चला आता बाकी माणसं गेल्यात खाली, आपण पण जाऊ आता हळूहळू. मग आता किती होत आहे काय सांगता येणार नाही, पण हे बा एकदम जपानी दोरीमध्ये लावलं एकदम पहा लाईन दिसतात अशा.
दोन्ही.
आणि ज्या वरचा वावर होता ना ते थोडा मोठा होता, ते पण लावून झालाय. आणि आता ह्या त्याच्या खाली वावर आहे, हा छोटा आहे जरा. मग आता त्या वावरात माणसं आल्यात पहा. रामदास पण मस्त त्यांच्या पाठीमागं त्यांनी मूठ पुरवतो, म्हणजे रोप भाताचा पुरवतोय तो. रामदास पण मस्त मदत करतोय. आणि माणसं पण एकदम एकमेकाची टिंगल करून हसून खेळून मस्त काम चालाय, एकदम फास्टमध्ये काम चालाय. आणि वातावरण पण एकदम मस्त. कधी कधी पावसाच्या जोरदार सरी येतात, कधी उघडून जातोय, कधी रिमझिम, अशा पद्धतीचा हा पावसाचा खेळ चालूच आहे.
किती राहिली काय
आणि थोडा थंडीचा पण वातावरण आहे. आणि आता जवळजवळ अर्धा वावर यांनी लाईट नेलाय माणसाने मागं पहा. एक तासामध्ये ह्या पण वावर होईल आणि खालचा पण वावर होईल.
मी बोलत ऐका, हा तुमचा साडभाव तुमच्या वावरात गबाळ सुद्धा यायचीच नाही, मग करायचा काय?
सवडच नाही तर काय करणार आहे?
सवड नाही म्हणजे तुम्ही दोन चूट लावून उभं राहता, मग ही गबाळ वेचली पाहिजे की नाही?
आणि त्यांच्यातच चाललेली ही टिंगल मस्करी. आता हा दुपारचा टाईम आहे. मग रामदास चायना मस्त गरम गरम असा स्पेशल चहा आणलाय. आणि थंडीमध्ये चहा म्हणजे थोडी थंडी पण कमी होते. चला चहा वाटपाचा कार्यक्रम आता चालू आहे.
हा. आणि दाजी तुमच्या इकडं आवायला आलोय आणि आता काय थोडे आवणी राहिले, एक वावर लावायचा, ते लावून जाणार आम्ही. लावून म्हणजे शेणी तरुण मा- माणसं आणलेत, बरोबर ना? मग आता रोप खणायला उशीर झाला, पण आम्ही लावून जाणार बुवा.
बरं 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 चालेल.
चालेल.
हां, घ्या मग आता चहा पिऊन. चहाही गार पडेल ना, गरम गरम जरा मस्त राहतोय ना.
आता चहाची सुट्टी झाली, चहा घेतो आम्ही.
आणि आता आहे ना मित्रांनो, सगळीजण मस्तपैकी गरम गरम चहाचा हा आनंद लुटल्यात.
काय काय घरी नको च- मिरची लागली.
तुम्हाला घ्यायचे का त्या?
हा तुमचा साडभाव चालू झाला ना? हा तुमचा साडभाव पिसाळला, हा खिचडी खाय बिडलाय हा.
आणि गोगाला उपास असल्यामुळं मग तो खिचडी होता मारतोय आणि मग बाकीची जण त्याची टिंगल करतात ती.
त्याने चहा झाल्यावर आज नागपंचमी आहे, त्याच्यामुळं मग त्यांनी शेंगदाणे आणलेत आणि आम्ही खूप म, दोन दोन किलोमीटर लांब आलोय.
ना दे मग इकडं मा तू मी अरे जास्त दे ना थोडं.
त्याचा सोय नाही का ती? हा घ्या ना.
एवढाच.
ए अरे इकडे इकडे राहिले ना पण मेन मालकीन.
आणि फक्त त्यांच्या साडभाऊला उपवास आहे, त्यांना देतोय खिचडी.
आणि चिया पाणी झाला, फराळ झाला आणि त्यानंतर पुन्हा थोडासा राहिला होता लावायचा, तेवढा लावून आणि मग ह्या माणसाने बरंच लांब जायचे. त्याच्यामुळं मग आता जवळजवळ आपली आवणी पूर्ण करून आता ह्या निघाल्यात घरी. हातपाय धुईतात पाप आणि स्वच्छ पाण्यामध्ये इथं हातपाय धुवायचं काम चालू आहे. आणि हे पहा मस्तपैकी अशी ही जपानी लागवड दिसते पहा एकदम दोरीमध्ये. तर आज पाहुण्यांनी पण भरपूर मदत केली आणि आपली आवणी पूर्ण केली आज, त्याबद्दल पाहुण्यांचा पण आपण आभार मानू. आणि मग आता इथं हातपाय धुवून आणि मग आता ते निघालेत घरी. त्यांच्याकडे दोन चार गाड्या आहेत ती, मग त्या गाडीवर जातील. पण शेणीतला जायला एक अर्धा तास लागतोय. आणि पूर्ण ह्या जुऱ्याची आपली भात लागवड ही पूर्ण झाली आता. आणि दोन्ही साईडनं पहा कशी झाडं दिसतात मस्त आणि मधी वावर आहेत आपली, ह्या खाली दोन वावर आहेत अजून, ते दोन्ही लावली आणि ह्याही लावलाय. लय मोठाली नाही, बारीक बारीक कसं आहे, पण मग माणसं जास्त असल्यावर मग पटकन होत्या ती. आणि अजूनही हे जुरं वसरलं नाही, पाणी भरपूर होता, असा वाटला होता का आपली भात लागवड होत नाही आता, पण मस्तपैकी आपली भात लागवड ही पूर्ण झाली. बरंचसं मित्र म्हणायचं का तुमची आवणी झाली का नाही, तर मित्रांनो आज आपली आवणी पूर्ण झाली. तर मित्रांनो आज आपल्याली बाहेर गावावरून म्हणजे शेणीत या गावावरून जवळजवळ नऊ दहा माणसं होती, आपल्या गावची एक दोन माणसं होती. एवढी माणसं मिळून जवळजवळ बारा तेरा माणसं आपली जमली होती. आणि एवढी माणसं जमल्यामुळं आपली भात लागवड आज पूर्ण झाली. आता ती भात लागवड आपण दोरीमध्ये म्हणजे जपानी पद्धतीनं केली, ती कशा पद्धतीनं ते पण मी व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवला. आणि त्याआधी आपण चिखल केला, म्हणजे कशा पद्धतीनं मशागत केली, मामांचा आवत होता, ट्रॅक्टर होता आपल्याली चिखलासाठी, तो पण मी आपल्याला दाखवला होता. आणि बरेच मित्रांनी आपल्याला कमेंट केली होती का तुमची भात लागवड म्हणजे आवणीचा व्हिडिओ बनवा. तर मित्रांनो हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. आपला आपली आज भात लागवड पूर्ण झाली. आणि कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय श्रीराम.